पहिली ऑर्डर सुरमई थाळी जी आहे ती आली आहे. सुरमईचा पण खूप चांगला पैसे आहे, साईज खूप चांगली आहे. ग्रेव्ही बघू शकता, ग्रेव्ही किती छान आहे, मस्तपैकी ग्रेव्ही आहे. ग्रेव्हीमध्ये पण सुरमईचे पीस आहेत चांगले मस्तपैकी. सुरमई मस्तपैकी फ्राय केलेली आहे. ही कडक बघताय, सो हे बघायचं मेन, सो ह्याच्यावरून तुम्हाला कळेल. आणि भाकरी आणि सुका जवळा म्हणजे सुकट आलेली आहे. सो आम्ही सुरुवात करणार आहे आता. सुरुवात झालेली आहे जबरदस्त. पीस पण मोठे मोठे आहेत, त्यामुळे छान वाटतंय, कारण पीस कधी कधी छोटे असतात काही काही ठिकाणी, पण इथे पीस आम्हाला जरा मोठे मोठे दिसत आहेत. मस्तपैकी रस्सा आहे, खूपच छान सुंदर. पहिला घास हा महत्त्वाचा असतो, त्यामध्ये जी चव लागेल ती बेस्ट. दोन भाकऱ्या आल्यात सुरमई थाळीमध्ये, पीस पण खूप चांगले चांगले आहेत. रस्सा महत्त्वाचा, रस्सा चवदार आहे, कारण सगळी सगळी गोष्ट खरी रश्श्यावर असते. सोलकढी पण आहे. खूप जणांच्या तक्रारी असतात की तुमच्या थाळीमध्ये सोलकढी नसते, तर आमच्या आता आजच्या थाळीमध्ये सोलकढी आहे. कारण मी बजेट फ्रेंडली जरा जेवण दाखवतो ना, तर तिथे सोलकढी नसते. तर आज प्रॉपर छान रेस्टॉरंटमध्ये आलो आहे, त्यामुळे इथे सोलकढी आहे. ही सुरमईची कढी मस्तपैकी फ्राय झालेली आहे, तर चव चांगली उतरली आहे त्यामध्ये. बांगडा थाळी आलेली, ही बांगडा थाळी आली आता. बांगड्याचे मोठे मोठे पीस आहे. हा संपूर्ण एक अखंड बांगडा, त्याचे दोन पीस केलेत. रश्श्यामध्ये पण एक चांगला पीस आलाय बांगड्याचा. सोलकढी, कांदा लिंबू, सुका जवळ म्हणजे सुकट आणि भाकरी, असं छान मस्तपैकी आलेलं आहे. तुम्हाला टेस्ट करून सांगतो. मेन म्हणजे बांगड्याचा रस्सा, तर मला रस्सा प्रचंड आवडतो. कुठलाही फिश फ्रायपेक्षा मला रस्सा जास्त आवडतो. खूप छान आहे. रस्स्यामध्ये फरक आहे, तो रस्सा सुरमईचा रस्सा आणि बांगड्याचा रस्सामध्ये फरक आहे. लिंबू नाही पिळलं, लिंबू मिसिंग आहे, लिंबू महत्त्वाचंच. या छोटा बांगडा आहे ॲक्च्युली, जसे दोन बांगड्या आहेत, म्हणजे हा अखंड फ्राय मोठा आणि रश्श्यामध्ये एक छोटा बांगडा.
मला हा रस्सा दे ना.
हा घे ना,
मला हा आवडतो.
घे घे. खरंच बांगड्याचा रस्सा छान आहे. माझ्या बायकोनी रिप्लेस केला आहे बांगड्याचा रस्सा देऊन मला सुरमईचा रस्सा दिला आहे. बांगड्याचा रस्सा चांगलाच आहे, टेस्टी होता.
बांगडा फ्राय आता मी सांगतो तुम्हाला. स्टफिंग जर बघितलं हे तुम्ही तर खूप छान झालं आहे. सो चांगला फ्राय झालेला आहे, मस्तपैकी कडक आहे. हा मसाला लागणं महत्त्वाचं आहे. छान आहे, मस्त आहे, छान चव झाली आहे बांगड्याची फ्राय. बांगड्याची आतमध्ये पण मस्तपैकी शिजला आहे, शेवटपर्यंत चांगला शिजला आहे. मी आता तुम्हाला सुका जवळा ट्राय करून दाखवतो, टेस्ट सांगतो. साईज पण चांगली आहे जवळ्याची, चांगला फ्राय केलेला आहे, छान आहे चव, नॉर्मल चव आहे, छान आहे. पण सुरमईमधला पीस आहे हा. सुरमईमध्ये पण रश्श्यामध्ये चांगले पीस आले ते, मस्त प्रॉपर रस्सा आहे, छान मस्तपैकी. आमच्या आधीच्या दोन भाकरी संपल्या आणि हा परत नंतर दोन भाकरी ऑर्डर केल्यात. सुरमईचा पीस बऱ्यापैकी चांगला मोठा आहे. सो याच्यामध्ये मी दोन भाकऱ्या संपवल्यात, म्हणजे अर्ध्याच्या वर पीस संपला आहे पहिलावाला, त्याच्यामध्ये दोन भाकरी संपल्यात, म्हणजे पीस पण चांगला आहे. मन तृप्त झालं ॲक्च्युली. सुरमई खाण्याची जर इच्छा असेल आणि तुम्ही खूपच असं एक व्याकुळ असाल की अलिबागमध्ये येऊन एक फर्स्ट क्लास सुरमई खायची, तुमची इच्छा ही पूर्ण होईल इथे. आमच्या दक्षला भाकरी जास्त आवडते, तो जास्त भाकरीच खातो, नुसती भाकरी खातो आणि त्याला तो नुसती भाकरी आवडते बाकीच्यापेक्षा. आणि त्याचा थोडासा कसा पसारा असतो. दोन भाकऱ्या परत एक्स्ट्रा अजून आल्यात. फ्राईचं स्टफिंग छानमुळं बांगडा खरंच खूप चांगला झाला आहे. हा प्लेन रस्सा येतो, सो मिक्स हा दोन्हीसाठी वापरता येतात. थाळीबरोबर येतो तो रस्सा वेगळा आहे आणि जो एक्सटर्नल जो घेतला आहे आपण एक्स्ट्रा रस्सा तो वेगळा आला आहे. सो तोही चांगला टेस्टी आहे, पण जो थाळीबरोबर येतो तो जरा वेगळा आहे. थाळीबरोबर हा भात येतो, चांगली क्वांटिटी आणि तांदूळ पण चांगला आहे, चांगल्या क्वांटिटीमध्ये चांगला तांदूळ येतोय. नुसता भात खाण्याचं काम चालू आहे दक्षचा आता. भाताची टेस्ट करून सांगतोय. दिसायला तांदूळ खूप चांगला दिसतोय, माहीत नाही कोणता आहे हा. जर तुम्ही कमेंट करून सांगा जर तुम्हाला कळला असेल तर हा तांदूळ कोणता आहे, मी तुम्हाला टेस्ट करून सांगतो. चवीला चांगला आहे, छान आहे, सिम्पल आहे थोडा पण छान आहे. आणि जवळ थोडं तोंडी लावतोय, सुकट जे आहे तोंडी लावतोय याच्याबरोबर, मी संपून जाईल. बांगडा मासा मस्तपैकी ह्याच्यामध्ये कुस्करून खातोय. जो रश्श्यामध्ये होता तो बांगडा मासामध्ये कुस्करून खायचा. बांगडा मासा ह्याच्यात कुस्करून खायची मजा वेगळी आहे. तुम्ही नसेल खाल्ला तर नक्की खाऊन बघा कुठेही. मासा कुस्करून भातामध्ये खूप छान लागतो आणि मस्त आहे जेवण. सुरमईचा तुकडा नुसता खाऊन सांगतोय मी तुम्हाला, खूप छान फ्राय झालेला आहे.
कमाल, म्हणजे तृप्त होतं मन, सुरमई खायची इच्छाच पूर्ण होते. खूप छान फ्राय झालं आहे, ऑइली पण नाही आहे काही खास असा. मेन महत्त्वाचा विषय म्हणजे शेवटी सोलकढी. खूप छान आहे सोलकढी. टेस्ट करून सांगतो मी आता, दिसायला छान आहे, टेस्ट करून सांगतो. कमाल, घट्ट आहे, बघितलं तर घट्ट आहे, मस्तपैकी घट्ट नारळाचं दूध असणार आहे, त्यामुळे जास्त घट्ट आहे. टेस्ट पण खूप छान, घरगुती मस्त. आम्ही AC हॉलमध्ये बसलो होतो. आतमध्ये AC आहे आणि बाहेर नॉन AC आहे. बाहेर सगळं नॉन AC आणि आतमध्ये सगळं AC. इकडं किचन आहे यांचं, या साईडला किचन आणि इकडं एंट्रन्स आहे. हा हे नॉन ACचं बाहेर सगळं सिटिंग एरिया. आणि आत्ताच जस्ट खूप पाऊस पडून गेला आहे. बाहेर बघताय, जून महिना आहे, जून महिन्याचा एंडिंग आहे ॲक्च्युली. इकडं हिराकोट लेक आहे, हिराकोट वर्सोली रोड, इकडे हिराकोट लेक आणि इथंच मेन रस्त्याला हॉटेल समाधान आहे. इकडं सरळ वर्सोलीकडे जातो रस्ता, वर्सोली बीचकडे जातो आणि इकडे हिराकोट लेक आहे. आत्ताच मस्तपैकी पाऊस पडून गेला आहे, खूप छान वातावरण झालं आहे, हवा सुटली आहे, पानांची सळसळ, आंब्याचं नारळाचं झाड आहे. चला.
इकडे वर्सोली आहे ना असं सगळं.
हो, इकडे वर्सोली बीच आहे सरळ. अलिबागमधलं एक चविष्ट मस्त रेस्टॉरंट दाखवतोय, हॉटेल समाधान आहे, नक्की व्हिजिट करा. एकदम कडेकोट पोट भरलंय, पोट भरल्यानंतर बनवतोय व्हिडिओ, त्यामुळं आवर्जून सांगतोय, जर अलिबागमध्ये येत असाल तर आवर्जून भेट द्या. डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता देतोय, गुगल मॅपवर लिंक मिळून जाईल. पाऊस चांगलाच आहे सध्या अलिबागमध्ये, जून महिना आहे पण छान पाऊस पडतोय. जरी मच्छी मिळते, जर तुम्हाला मच्छी खायची इच्छा असेल आणि अलिबागमध्ये येत आहे तर मच्छी छान मिळते सध्या, तर नक्की अलिबाग व्हिजिट करायला. पुढच्या व्लॉगमध्ये भेटू, बाय बाय.